खरं तर या निवडणुकीमध्ये या भागात मला भाजप वर्सेस काँग्रेस असं काही मला हे युद्ध दिसत नाही. हे एका हुकुमशाहीच्या विरोधात, या भागातली जी हुकुमशाही राहिली, जमीदारी राहिली, त्या जमीदाराच्या विरोधातली लढाई काँग्रेस लढते आहे, हे चित्र या भागात आहे. अनेक वर्ष या भागामध्ये तुमच्या आशीर्वादानं सत्तेत राहिले आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवलं. म्हणजे मुदखेडमधलाही आपण विषय घेतला, भोकरचं विधानसभेचं तर वेगळाच, आपण मुदखेडमध्ये आहोत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार मी सुरू केला तो भोकरमधूनच केला होता. आता योगायोगानं महाराष्ट्रामध्ये आज पहिली सभा माझी जी होती आहे ती पण भोकरमधूनच होते आहे, म्हणजे मुदखेडमधूनच होत आहे. कारण की या हुकुमशहाला आपल्याला आता सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे. मी अनेकदा गमतीत बोलतो की आमच्या मराठवाड्याला स्वातंत्र्य जेव्हा आपल्याला मिळालं 1947 मध्ये, त्यावेळेस आमच्या मराठवाड्याला स्वातंत्र्य नव्हतं मिळालं. एक वर्षाच्या नंतर आपल्याला मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. म्हणजे या देशाला, इकडल्या भागाला आपल्याला दोनदा स्वातंत्र्य असं झालं असं होतं. पण हे महामहिम स्वतःलाच मीच विकास पुरुष आहे अशा पद्धतीची भूमिका सांगणारे, ज्यांनी काँग्रेसच्या भरोशावर एकदा नाही दोनदा मुख्यमंत्रीपद भोगलं, मंत्रीपद भोगलं आणि ऐन वेळेवर काँग्रेसच्या संकटाच्या काळात काँग्रेस पार्टी सोडली आणि वरून काँग्रेसलाच शिवा द्यायला सुरुवात केली. किती पोरगा बदमाश असेल, किती, पण आईला कधी शिवा घालत नाही. बापाला थोडं कधी म्हणू शकते का बापानं मला एक ड्रेस घेऊन दिला नाही, पण आईचा उपकार कधीही पोरगा विसरत नाही. ज्या काँग्रेसने या लोकांना मोठं केलं त्या काँग्रेसला शिवा घालतात हे लोक. मी तुम्हाला सांगतो की काँग्रेसमध्ये अशोक चव्हाण नसते आणि भाजपमध्ये राहिले असते राम चौधरी साहेब, तर याची काय गत राहिली असती? हा भाजपमध्ये राहिला असता जुन्या काळात, याचा कधी उगम झाला असता? कधी नाही झाला असता. ज्या काँग्रेसने अशोक चव्हाण निर्माण केला, याला दोनदा मुख्यमंत्री बनवलं आणि आपला घर भरलं. 10 पिढीचा उद्धार कोणासाठी करते मला माहिती नाही.
10 पिढीचा उद्धार केला. कार्यकर्ते कोणी जवळ नाही पाहिजे, कारण की त्याच्याजवळ एक तो बिना केसाचा माणूस असा टीका लावतो तो. त्यानं इथं पण अतिक्रमण केलं मुदखेडमध्ये. इथं प्लाट काढले आणि प्लाट काढून तिथं पण अतिक्रमण केलं. केलं की नाही? केलं केलं की नाही? तो आला असं डोळे पाहत राहतो तो माणूस. म्हणजे भोकर विधानसभा यांना का आम्ही लुटासाठी निवडून दिलेली आहे? इथल्या लोकांना त्रास देण्यासाठी निवडून दिलेली आहे? आपल्याला वाटत होतं की आमच्या भागामध्ये MIDC येईल, आमच्या भागाच्या मुला मुलींना काम मिळेल, आमच्या भाग भोकरमध्ये पाणी येईल, ऊसाचे कारखाने आमच्या भागात आहेत, त्याला ऊसाला जास्त भाव मिळेल. पण या महाशयाने ते केलं नाही. या भागातल्या लोकांना गरीब ठेवून निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वाटून मी पुन्हा सत्तेमध्ये येईल आणि इथं मी साम्राज्य बनवून ठेवील, ही माझी जमेदारी आहे, माझा सातबारा आहे. याचा सातबारा खोडायची वेळ आता तुम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे. राम चौधरी साहेबांनी जी व्यथा व्यक्त केली ती बरोबर आहे. आजोबा, मग पोरगा, मग बायको, मग पोरगी, हे अशी परंपरा नाही चालू शकत. कार्यकर्त्यांनी का दर्या उचलायच्या? त्यांच्या व्यथा त्याच आहेत, त्यांच्या व्यथा त्याच आहेत. पण आता काय कराल राम चौधरी साहेब, हे मॅनेजमेंट गुरु आहेत. असं मॅनेजमेंट करतात की त्या पक्षातले लोक बाहेर. आता तुमच्यासारखा माणूस गुलाम बनू शकत नाही. काही लोकांना केलं असेल, काही लोकांना अजूनही ते सांगतात की शिवसेनेतले काही लोक माझ्याजवळ आहेत, काँग्रेसचे काही लोक आमच्याकडे आहेत, राष्ट्रवादीचे लोक आमच्याकडे आहेत. मी तुम्हाला सांगतो की या भ्रमात त्यांनी राहूच नाही आता. आणि जो कोणी गद्दारी करेल, ज्या शिवसेनेचं घर फोडलं, मातोश्री तोडली, शरद पवारांचं घर फोडलं, ज्यांनी काँग्रेस या ठिकाणी काँग्रेसचा वापर करून काँग्रेसला बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, त्याच काँग्रेसला शिवाशाप देत आहे, अशा बैमान माणसाला कोणी साथ देणार नाही, हा माझा विश्वास या ठिकाणी आहे. कोणी गडबड करू शकत नाही. आणि कशासाठी ते काँग्रेसमधून बीजेपीमध्ये गेले? जे 10 पिढीचा उद्धार केला, पोट मोठं झालं आणि मग मला जेलमध्ये जावं लागेल, हे मी नाही सांगित आहे. भास्करराव खतगावकर त्यांचे जावई आहेत.
हा मेहुणे आहेत, मी त्यांना भेटलो. मी जेव्हा नांदेडला आलो होतो त्यावेळेस वसंतराव होते त्यावेळेस आपले खासदार साहेब. त्यांना भेटल्यानंतर मी म्हणालो की बाबा भास्करराव, तुम्हाला तर यांनी खूप त्रास दिला आतापर्यंत, तुम्ही का थांबलात तिकडे त्याच्याकडे? त्यांनी घरी येऊन आम्हाला छपता घातल्यात, माझे दिवस वाईट आलेले आहेत, मला जेलमध्ये जावं लागेल आणि आता जेलमध्ये जावं लागेल म्हणून मला तुम्ही माझ्यासोबत राहिले पाहिजे परिवार म्हणून. भास्कररावांना वाटलं की जाऊ दे, हा रडतोय, आणि म्हणून भास्कररावांनी त्या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत आहे अशा पद्धतीचं मत व्यक्त केलं आणि त्यांच्या मुलीला लोकसभेचं तिकीट देण्याचं पण मॅच फिक्सिंग करायचं त्यांनी ठरलं. हे भाजप होय. अशा अशोक चव्हाण कितीतरी भाजपवाले गाळून टाकतात. राम चौधरी सारख्या माणसालाच गाळलं तर ते भाजपवाले किती खतरनाक आहे. अशा अशोक चव्हाण येतील किती ना जातील किती. ते काही मिलन आपल्या मिनल खतगावकरला काही लोकसभेचं तिकीट भेटलं नाही. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी म्हणाले की बाबा तुम्हाला आम्ही वचन घेतलं. ते वचन घेते की इकडे पण घेते का वचन? पैसे दिल्यावर काय मिठाचा खडा गिळा ठेवते का? का ते हिऱ्यावर येतो आता थोडं. तर मला समजलं. मग ते म्हणाले की आता मी त्याच्या वचनातून मुक्त झालो. झाल्या लोकसभेच्या निवडणुका, आता ह्याला जेलमध्ये जायचं नव्हतं, हा भाजपमध्ये आला, आम्ही परिवार म्हणून त्यांच्यासोबत राहिलो. पण भाजपमध्ये जात असताना हे बघा पैशाचा लालची किती हा माणूस. भाजपमध्ये जात असताना कारखान्याची भूमिका मांडली आणि कारखान्याच्या भूमिकेच्या माध्यमातून 150 कोटी रुपये हे भाजपने नाही दिले, जे जीएसटीच्या माध्यमातून तुमचे घामाचे पैसे सरकारच्या तिजोरीत जातात ते 150 कोटी रुपये अशोक चव्हाणच्या कारखान्याच्या नावानं यांच्या देवेंद्र फडणवीस, महामहिम देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाणला किती कोटी दिलेत? किती कोटी दिलेत? 150 कोटी. कोणाचे? कोणाचे? तुमचे. जीएसटी भरता का नाही तुम्ही? दुकानात सामान घ्यायला गेला की जीएसटी, ट्रॅक्टरचं सामान घेतलं की जीएसटी, कुठल्याही गोष्टीला जीएसटी लागते. आपण सगळेजण टॅक्स पेयर झालो. हा सगळा जीएसटीचा पैसा, तुमचा घामाचा पैसा 150 कोटी रुपये कोणाला दिलेत?
कोणाला दिलेत? म्हणजे तुम्हाला सांगतो, मॅनेजमेंट आता तुम्हाला सांगतो कसं करावं लागेल. हे 150 कोटी रुपये त्यांनी घेतले. आताच पप्पू पाटील सांगत होते की ऊसाचा जो दर आहे आपल्या भागात तो आता 2400-2500 आहे. जे कारखाने विकले तिथं 2800 आहे, म्हणजे त्याच्याच भागातले दोन. आणि तिकडे लातूरमध्ये अमित देशमुखच्या कारखान्यामध्ये 3300 भाव आहे, 3300. हे महामहिम किती देते? 2500. दुसरा ज्याला विकलं तो 2700, 2800, म्हणजे 300 रुपये जास्त. आणि अमित देशमुख देते 3300, म्हणजे आता 700-800 रुपयाचा फरक आहे. तुमच्या ऊसाचाही पैसा लुटतो, लुटते का नाही लुटत? म्हणजे आता हे सगळे लुटीचे पैसे आता इकडे येणार, तुमचेच पैसे तुम्हाला देणार. आणि तो त्याचा असा मोठा डोळे करणारा माणूस तो इकडे तुमच्यावर नजर ठेवून राहणार. आणि नवीन धंदा सुरू केला होता की तो धंदा असा होता की साहेब बोलवते चला, गेला का तो सगळ्याच्या गळ्यात गमछाच टाकायचा. अनेक लोक माझ्याकडे आले की आम्हाला बोलवलं होतं की सरकारकडून तुमच्या नगरपालिकेला पैसे देतो, ग्रामपंचायतला पैसे देतो. गेलं की तिकडे पैसे वगैरे विकासाचे सोडा, पण पहिले गमछाच टाकायचा आणि फोटो काढून टाकायचा, व्हायरल. सांगायचं तात्पर्य असं की या व्यक्तीनं या भोकर विधानसभेच्या जनतेच्या आशा अपेक्षा विकल्यात. तुम्ही ज्या मेहनतीनं कष्टानं मतदान त्यांना केलेलं होतं ते मतदानच विकलं, तुम्हाला विकलं महाराष्ट्रामध्ये. या भोकर विधानसभेच्या जनतेला विकलं या माणसाने. आता त्याची वंशावळी चालू झाली. आता वंशावळीला द्यायचं की तुमच्यातला पप्पू पाटलाला निवडून द्यायचं याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. वंशावळी बंद करणार की नाही करणार आता? आणि हे पप्पू नाव जे आहे, राम चौधरी साहेब, परमपूज्य आपण ज्याला म्हणतो ना त्याला पप्पू म्हणतात. आपण शॉर्ट फॉर्म म्हणतो ना, परमपूज्य. परमपूज्यचा शॉर्ट फॉर्म काय झाला? झाला की नाही? आता भाजपवाले राहुल गांधीलाही पप्पू म्हणायचे, आता ते त्यांना परमपूज्य म्हणायला लागलेत. म्हणजे या नावामध्ये दम आहे.
हे परमपूज्य आहे. आणि म्हणून या पप्पू पाटलाला आपल्याला बहुमतानं निवडून देऊन आपल्यातला माणूस, कारण की त्यांच्या घरी जायचं नांदेडला तर सहज होतं का त्यांना भेटायचं? सहज त्यांना भेटत होता का तुम्ही लोक? एक माणूस, हे मोठे मोठे लोक इथं बसले, हे बाहेर उभे राहायचे. मी दोन तीनदा आलो राहुल गांधीच्या पदयात्रेच्या वेळेस, हे मोठे मोठे लोक पण बाहेर उभे राहायचे. आपला तर काही ठिकाणाच नाही. तो त्याचा जो मोठ्या डोळ्याचा माणूस तोच फक्त पुढे राहायचा आणि त्यांना डोळे फिरवले की वापस. आपल्यातला लोकप्रतिनिधी असला पाहिजे, आपल्या भावना समजणारा पाहिजे, आपल्या सुखदुःखात असलेला पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा या ज्या सगळ्या परंपरा नांदेड जिल्ह्यामध्ये चाललेल्या होत्या या परंपरा तोडण्याचा प्रयत्न या नाना पटोलेंनी केला. आणि म्हणून सगळ्या समाज घटकाला, नाही तर मुस्लिमांचे मतं पाहिजेत पण मुस्लिमांना संधी नाही, अशी आतापर्यंतची परंपरा होती. आपण सुरू केली. एवढा मोठा मुस्लिम समाज या भागामध्ये राहतो, तो जातपातीच्या पलीकडे आहे. जसं राम चौधरी साहेबांनी सांगितलं की मी भाजपचं या ठिकाणी उमेदवार उभे केलेत, मुस्लिम एरियामधूनही दोन माझे सदस्य निवडून आले. नांदेड जिल्ह्यातला मुस्लिम हा सर्व धर्म समभावाला मानणारा आहे, त्याचे फक्त आम्हाला मतं पाहिजेत, पण त्याला नेतृत्व देण्याची संधी आमच्या जिल्ह्यामध्ये नको. आज आपण त्या पद्धतीची मोहीम हातात घेतली. नांदेड जिल्ह्यामध्ये एक सगळ्यांना नेतृत्व करायची संधी कशी मिळेल याचा एक प्रयत्न आपण केला. आणि मी तुम्हाला विश्वास देतो या गायरान प्रश्नाच्या बाबत, कारण की आपल्या मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो गायरान जमिनीचा प्रश्न आहे. आताच राम चौधरी साहेब सांगत होते की व्यापाऱ्यांची मिटिंग घेतली, ह्या सगळ्या जमिनी गायरानमध्ये आहेत, अजूनही नगरपालिकेच्या याच्यात नाही. माझा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही मुख्यमंत्री होतात, कायदा बनवण्याचा अधिकार तुमचा होता, तुमच्या महालमाड्या बनतील, तुम्हाला सगळ्या सवलती पाहिजेत, पण ज्या जनतेने तुम्हाला मोठं केलं त्यांनी फक्त तुम्हाला वर्षानुवर्ष मागतच राहिलं पाहिजे. हा गायरान जमिनीचा मराठवाड्यातला प्रश्न जो आहे, महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब, उद्धव साहेब आणि आमचं सरकार काँग्रेसचं आल्यानंतर मराठवाड्यातला गायरानचा प्रश्न आम्ही सोडवू. आणि तुम्हाला मी विश्वास देतो की ह्या सगळ्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनी ज्याच्या ज्याच्या त्या ठिकाणी अतिक्रमण आहेत त्या रेग्युलराईज करायची भूमिका आमची राहणार आहे, हे एवढे या ठिकाणी मी सांगतोय. आमच्या शेतात जाणारे रस्ते नाहीत अजूनही, ज्याला पांदन रस्ते आपण म्हणतो, आजही शेतकरी त्या चिखलामध्ये फसत फसत जातो.
आपलं सरकार आल्यानंतर या पांदन रस्त्यांचा प्रश्न त्या ठिकाणी निकाला काढला जाईल. ही सगळे रस्ते मजबूत केले जातील आणि शेतकऱ्यांच्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध केल्या जातील, अशा पद्धतीची भूमिका आमची त्या ठिकाणी आहे. कालच आमचे राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, जननायक राहुल गांधीजी, आदरणीय शिवसेनेचे नेते उद्धवसाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये 5 गॅरंटी आपण महाराष्ट्राच्या जनतेला दिलेल्या आहेत. हे सांगत होतं की यांचं सरकार आलं की लाडकी बहीण योजना बंद केली जाईल, त्याचाच प्रचार प्रसार. आणि या प्रचार प्रसारासाठी या लोकांनी 6,000 कोटी रुपये खर्च केले. रोज टीव्हीवर बातम्या, रोज पेपरमध्ये मोठ्या मोठ्या ॲड. भगिनींना पैसे देण्यापेक्षा जाहिराती जास्त द्यायचा अशा पद्धतीचा प्रयत्न केला आणि 6,000 कोटी रुपये हे नुसत्या जाहिरातीवर या लोकांनी खर्च केले. आम्ही कुठलीही जाहिरात करणार नाही, कारण की आम्ही दिलं तर काही उपकार केलं नाही. आम्ही 3,000 रुपये दर महिन्याला आमच्या भगिनींना देणार आणि गृहलक्ष्मी म्हणून देणार. आणि या गृहलक्ष्मीच्या माध्यमातून आमच्या भगिनी फक्त मागणाऱ्या नाही, आमच्या भगिनीला गृहोद्योगाच्या माध्यमातून स्वबळावर उभं करण्याचाही एक निर्धार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार करणार हा विश्वास माझ्या भगिनींना देण्यासाठी मी इथं आलेलो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आमची भगिनी सुरक्षित नाही. शाळेमध्ये जाणाऱ्या 4 ते 5 वर्षाच्या मुली या सुद्धा सुरक्षित नाही. 37,000 महिला आज महाराष्ट्रामधून गायब झाल्या. देवेंद्र फडणवीसाला आम्ही अनेकदा प्रश्न केलेत विधानसभेत, त्याचं उत्तर द्यायला तयार नाही. देवेंद्र फडणवीसाच्या मतदारसंघातूनच 1300 महिला आणि मुली गायब झाल्या. त्याला 10 वेळा आम्ही प्रश्न विचारला, पण महिलाचं काही घेणं देणं नाही या लोकांना. महिला मरोत वाचोत अशा पद्धतीची भूमिका आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांना सुरक्षा देणं, महाराष्ट्रातल्या महिलांना स्वाभिमान निर्माण करणं आणि त्यांना स्वाभिमानानं ठेवणं हे महाविकास आघाडीचा धर्म राहणार आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये माझ्या सगळ्या बहिणींनी, ज्यांना आम्ही गृहलक्ष्मी बनवायला निघालो, त्या सगळ्यांना महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देण्याचं आव्हान सुद्धा मी आपल्या मुदखेडमध्ये या ठिकाणी करतोय.
महिलांना पूर्ण राज्यभर बसमध्ये मोफत कुठेही जाऊ शकतात, कुठेही तुम्हाला मुंबईला जायचं कुठेही जा, कुठल्या तीर्थयात्रेला जा, बसमध्ये कोणालाही महिलांना तिकीट लागणार नाही. अशा पद्धतीची एक व्यवस्था आम्ही करतो आहे. आज महाराष्ट्रामध्ये बसेस नाही. आपल्या लक्षात असेल की सर्व शिक्षण मोहिमेच्या माध्यमातून त्यावेळेचे प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी योजना काढलेली होती आणि महाराष्ट्राला अनेक बसेस दिल्या आणि त्या माध्यमातून शाळेत जाणाऱ्या मुलींसाठी बस, त्या निळ्या निळ्या रंगाची ती बस होती, ती फिरायची. या सरकारमध्ये कुठल्या नवीन बसेस घेतल्या गेल्या नाही. ग्रामीण भागाची जी जीवनवाहिनी आहे ते यांनी बंद करून टाकली आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बसेसही मोठ्या प्रमाणात आम्ही घेऊ, त्याच्यात भ्रष्टाचार करणार नाही. या लोकांनी साध्या ॲम्ब्युलन्समध्ये खरेदी केली, ज्या आज आरोग्य व्यवस्थेसाठी अत्यावश्यक आहे, त्याच्यामध्ये 8,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या महायुतीच्या सरकारने केला. मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही व्यवस्था आहे. आज हे लोक प्रश्न विचारतात की यांनी शिकलेल्या मुला मुलींना 4,000 रुपये ज्याला नोकरी नाही त्याला देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. महिलांना आम्ही पैसे द्यायचा आम्ही निर्णय केलेला आहे, तर पैसे आणणार कुठून असा हा प्रश्न हे विचारतात. मी तुम्हाला विश्वास देतो की महाराष्ट्रातल्या तिजोरीला लुटणारी लोक जे बसले होते सत्तेमध्ये, यांनी मोठ्या प्रमाणात राज्याच्या तिजोरीला लुटलेलं आहे आणि ही तिजोरीची लूट थांबवून ज्या लोकांचे पैसे आम्ही घेतलेत ते पैसे त्यांना वापस करून महाराष्ट्राच्या विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही, ही भूमिका आमची महाविकास आघाडीची राहणार आहे. पहिलं धोरण आमचं राहणार आहे की महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी व्यवस्था संपवायची. आपल्याला माहितीसाठी सांगतो की साध्या SPची पोस्टिंग जिल्ह्याच्या ठिकाणी करायची असेल, ठाणेदाराची पोस्टिंग करायची असेल, तहसीलदाराची पोस्टिंग करायची असेल, कलेक्टरची करायची असेल, तहसीलदाराची करायची असेल, तर त्यालाही सुद्धा करोडो रुपये मोजावं लागतात. का हे लोक पगारातून पैसे देणार? हे लोकांनीच, सगळ्या लोकांनी भ्रष्टाचाराच्या व्यवस्था निर्माण केल्या. महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून मोठ्या प्रमाणात ड्रग आणायचं काम सुरू झालं. ग्रामीण भागाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सुद्धा आता ड्रग मिळते आहे. लहान लहान मुलं मुली आता त्या ड्रगच्या याच्यामध्ये चाललेत, विळख्यात चाललेत आणि महाराष्ट्राला उडता पंजाब करण्याचं पाप हे लोक करतात. पोस्टिंगमध्ये पैसे, याचे रेट ठरलेले आहेत त्या लोकांचे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांचे, अजित पवारांचे. आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे पाहिलं तिकडे तिकडे भ्रष्टाचार. कुठल्याही ऑफिसमध्ये लोक गेलीत की पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. मी तुम्हाला एक विश्वास देतो की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर कुठल्याही ऑफिसमध्ये कुठल्याही कर्मचाऱ्यांनी पैसे मागितले तर त्याला तात्काळ कारवाई करून त्याला त्याच्या घरी पाठवून नवीन भरती करण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, कारण की आज लुटालूट चाललेली, कोणाचंही काम होत नाही. लोकशाहीमध्ये जनतेची कामं होणं महत्वाचं आहे, पण या लोकांनी भ्रष्टाचार युक्त महाराष्ट्र निर्माण करण्याचं भ्रष्टाचारी महायुतीनं जो प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र आज गुजरात धार्जनी बनायला निघालेला आहे. गुजरात धार्जनी महाराष्ट्र झाला नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान निस्त्या भ्रष्टाचारापोटी या लोकांनी केला. मालवणमध्ये राजकोटच्या ठिकाणी जो छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा त्या ठिकाणी तयार केली, त्या प्रतिमेमध्ये सुद्धा या लोकांनी कमिशन खाल्लं आणि ते प्रतिमा खाली पडली आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा अवमान या लोकांनी केला. आणि ते निदर्शनास आलं की त्याच्यामध्ये यांनी कमिशन खाल्लं, भ्रष्टाचार केला आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान या लोकांनी केला. ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान केला, भ्रष्टाचाराने अपमान केला, त्या शिवद्रोही लोकांना तुम्ही सोडणार आहात? त्यांना सोडणार आहात? या अशा लोकांना आता माफी केली जाऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, काल वणीमध्ये यवतमाळ जिल्ह्यात भाजपचे केंद्रीय मंत्री होते आहेत, तिथला आमदार होता, त्याच्या प्रचारामध्ये त्यांनी कुणबी समाजाला कुत्र्याची उपमा दिली. कुणबी समाजाला कुत्र्याची उपमा दिली. अरे हा कुणबी शेतकरी आहे, तो पिकवतो म्हणून खाता तुम्ही, पण त्यालाच कुत्र्याची उपमा हे लोक देतात. एवढं यांचं आता वैचारिक घसरण आज रामभाऊ अशी झालेली आहे की या लोकांना लोकांच्या कुठल्या जातीच्या लोकांना कशा शिवा द्यायच्या, आम्हीच आता राजे झालेलो आहोत आणि ही प्रजा आमची गुलाम आहे, अशा पद्धतीचं लोकशाहीमध्ये वागतात आहेत. कुठल्या जातीला सोडायचं नाही आणि एकीकडे सांगायचं की आम्ही हिंदू आहे, तर मग कुणबी कोण आहे? कुणबी कोण आहे? आता काल तो फडणवीस सांगत होता की हा लाल रंग जो आहे, हा लाल रंग म्हणजे नक्षलवाद्याचा रंग आहे. आपली घरची आई बहीण लग्न झाल्यानंतर ते कोणत्या रंगाचं कुंकू लावते? कोणत्या रंगाचं लावते? आपल्या इथं शुभ कार्यामध्ये आपण लालच रंग वापरतो. एकीकडे हिंदूच्या गोष्टी करायच्या आणि एकीकडे त्याच लाल रंगाला शिवा घालायच्या, एकीकडे त्या कुणब्यांना त्यांना कुत्रा म्हणायचा. या लोकांना आता धडा शिकवलाच पाहिजे. मी आपल्याला सांगतो की आपल्या इकडे एक राहते, मी छान्नो कुडिया, मी अमुक, अरे आपला मूळच कुणबी आहे.
आपला मुळाच कुणबी आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, कुणबी म्हणजे शेतकरी. ज्या जेवढ्या काही आपल्या जाती आहेत त्या सगळ्या त्याच्या त्याच्या माळी असेल तर तो फुला भाजीपाल्याचा धंदा शेती करत होता, फुलाची शेती करत होता म्हणून तो माळी, तेल पिणारा तेली. आपण सगळेजण एकच आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची मूळ जात काय? ते कुणबीच आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की या सगळ्या जातीपातीच्या बाहेर या. या सगळ्यांनी आपल्याला सगळ्यांना बर्बाद करायची व्यवस्था, मग अमित शाह असेल, मोदी असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, या सगळ्यांनी या महाराष्ट्राला बर्बाद करण्याचा निर्णय केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकजूट होऊन या निवडणुकीमध्ये ही जी हुकुमशाही व्यवस्था या भोकरमध्ये अनेक वर्ष तुम्ही पोसून ठेवली, या हुकुमशाही व्यवस्थेला आपण सत्तेच्या बाहेर काढणं हाच आपल्या सगळ्यांचा धर्म आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. मी आपल्याला शेतीच्या पिकाबद्दल सांगतो, एक पेपरला बातमी पाहतोय, आमच्या अमित वहिनी ज्या आहेत त्या माजी आमदार या भागाच्या, त्यांचं जेव्हा मागच्या निवडणुकीमध्ये जेव्हा त्यांच्याकडे काही हिरे आहेत मौल्यवान, त्याची किंमत होती 77 लाख रुपये. हिऱ्याची किंमत होती अमिता वहिनींची 77 लाख रुपये. आता त्यांनी ते ॲफिडेविट केलं, त्याचं झाली 93 लाख रुपये. 9 महिन्यात हे 15 लाख रुपये नाही वाढले. म्हणजे त्याच्याजवळ हिरे आहेत ना, ते 9 महिन्यात त्याची किंमत 15 लाख रुपयांनी वाढली. म्हणजे मोठ्या लोकांच्या ज्यांच्याकडे हिरे आहेत म्हणून त्याचं मूल्यांकन वाढतंय. मग माझा शेतकरी सोयाबीन पिकवते तर 2014 पासून सोयाबीनचा भाव किती रुपयानं वाढला मी तुम्हाला विचारतो. सोयाबीनचा भाव 2014 पासून आता आपण 2024 पर्यंत आहो, भाव वाढायच्या जागी -500 झाला. म्हणजे मोठ्या लोकांसाठी सरकार जगते का? एकीकडे मगाशी आमचे बालाजी गाडे सांगत होते की खताचे भाव वाढलेत, बियाणाचे भाव वाढलेत, औषधीचे भाव वाढलेत, मजुराचे भाव वाढणारच, स्वाभाविक आहे, महागाईप्रमाणे त्यांचे भाव वाढणारच. पण ह्या सगळ्या किमती वाढल्यानंतर मग माझ्या शेतकऱ्यांचा सोयाबीनचा भाव का वाढला नाही पाहिजे? माझ्या शेतकऱ्याच्या कापसाचा भाव का वाढला नाही पाहिजे? माझ्या शेतकऱ्याचा ऊसाचा भाव का वाढला नाही पाहिजे? म्हणजे तुमच्याकडे हिरे आहेत, माजी मुख्यमंत्री आहे म्हणून. आपला हिरा तर पाहिलाच नसेल माझ्या भगिनीनं कधी. कोणी पाहिला का हिरा? मी तर नाही पाहिला, मी अजूनपर्यंत हिरा नाही पाहिला. पण अमिता वहिनी जो हिरा असा पेपरमध्ये बातमी आहे. मला सांगतो की त्यांच्या हिऱ्याच्या किमती वाढते, पण माझ्या शेतकऱ्यांच्या घामाचा, सोयाबीनचा, ऊसाचा, कापसाचा भाव का वाढत नाही? ज्वारीचा भाव का वाढत नाही? त्याच्या भाजीपाल्याचा भाव का वाढत नाही? हा प्रश्न या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर निर्माण होत आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतोय की ही लढाई आपल्याला गरीब आणि सामान्याच्या विरोधात, एका गर्भश्रीमंताच्या विरोधात आहे, ज्यांनी आपले पैसे लुटून ते श्रीमंत झालेले आहेत. आणि म्हणून याच धनदागडा व्यवस्थेला आणि त्याला जनतेशी काही घेणं देणं नाही, या मतदारसंघाशी घेणं देणं नाही, अशा जमीनदारी वृत्तीच्या व्यवस्थेला सत्तेतून बाहेर काढून पप्पू पाटील त्यांच्या पंजा चिन्हावर आणि आमचे रवींद्र चव्हाण यांच्या लोकसभेच्या पंजा या चिन्हावर मतदान करून आपण त्यांना बहुमतानं निवडून द्यावं ही आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
या प्रचार सभेला उपस्थित झालेले नानाभाऊ पटोले, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल.